आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते.
Good afternoon guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईज, खूप दिवसापासून इच्छा होती आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की माझं पुणेचं घर तर तुम्हाला दाखवलं आहे आणि वर्धेचं घर तुम्हाला दाखवलं नाही. आता खूप मी विचार केला होता की नाही, ह्यावेळेस मी येणार इथं आणि मी ब्लॉग करणार. सो फायनली तो आता वेळ आली आहे तो ब्लॉग काढायचा. सो आपण तुम्हाला घर दाखवतो माझं वर्धेचं. चला दाखवतो तुम्हाला वर्धेचं घर. आणि या वर्धेच्या घरी, या वर्ध्याच्या घराच्या पाठीमागे जी स्टोरी आहे ना गाईस, ते तुम्हाला सांगणार आज मी की काय असते. बघा, आता तुम्हाला दाखवतो आपलं घर. सगळ्यात पहिले हॉल दाखवतो आपल्या वर्धेच्या घरचा हॉल. चला या. बघा गाईस, हा हॉल आहे आणि शिवाजी महाराजांचा फोटो आहे, महाराजांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो आहे. आणि बघा, हे मला रोहिणीताईनं गिफ्ट दिलं होतं बड्डेच्या वेळेस तेव्हाचं. मम्मीची फ्रेम आहे, पप्पाची, माझ्या याच्यावर अनन्याताईची फ्रेम आहे आणि रोहिणीताईची फ्रेम आहे आणि ही तर अनन्याताईची फ्रेम आहे, तिचे जेव्हा 1 मिलियन सेलिब्रेशन केलं होतं तेव्हाचं. आणि त्यानंतर इथं बघा गाईस, त्या साईडला बघा, हा कार्तिक दादा आहे, आमच्या मावशीचा मुलगा आहे कार्तिक दादा, आणि हा मी आहे. आणि इथं आमची फॅमिली फ्रेम आहे, फॅमिली फोटोची फ्रेम आहे. आणि ह्या साईडला आमचे आजोबा आहे, आजी आहे. पुण्याच्या घरी एक नवीन TV घेतली आहे, त्यापेक्षा छोटी आहे ती आणि पुण्याची TV खूप मोठी आहे. सो हा असा हॉल आहे आमचा. आणि हे आहे किचन. मम्मीचं आता आवरणं झालं वाटतंय, झालं का आवरणं? हां. आणि हे आमचं छोटंसं देवरूम, माझ्या वर्धेच्या घरचं छोटंसं हे देवरूम. तर इकडलं दाखवतो तुम्हाला. हा बेडरूम आहे गाईस, काही नाही, नॉर्मल बेडरूम आहे, इथं काही जास्त काही आहे नाही. माझी फक्त बॅग वगैरे ठेवून आहे आता इथं. आणि इथं माझं कपडे आहे, हे माझे जुने कपडे वगैरे असतात. हा नॉर्मल बेडरूम आहे. आता तुम्हाला इकडलं दाखवतो, चला या. साईडला मी स्कूल टाईमला ना इथं सायकल ठेवायचो. आता माझी सायकल तर वीरला दिली आहे, वीरला म्हणजे आमच्या मावशीच्या मुलाला दिली आहे. सो आता बाकीचं दाखवतो तुम्हाला. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा घर कसं वाटत आहे तुम्हाला. अच्छा, हा बेडरूम राहील आहे, चला हा बेडरूम दाखवतो तुम्हाला. आणि आमचा कॅमेरामॅन आहे जीत, thank you जीत, आमचा व्हिडिओ काढत आहे तो. आणि बघा गाईस, AC पण लावली आहे इथं. हा ॲक्च्युली हा माझा बेडरूम आहे, मी इथं झोपायचो जेव्हा मी इथं होतो कामाला, तर मी हॉटेल मॅनेजमेंटच्या कामाला जायचो. मग हॉटेल काम करून वगैरे आलो तर इथं झोपायचो. मग पप्पा हॉलमध्ये झोपायचे आणि मी इथं झोपायचो. आणि हा स्टडी टेबल, इथं रोनिता बसायची, इथं स्टडी वगैरे करायची.
अजून आता बघा, घर बघितलं असेल तुम्ही. आणि घरच्या मागची स्टोरी म्हणजे काय तुम्हाला सांगू गाईज. जे वर्धेचं घर आहे ना गाईज आमचं, पाठीमागची जी स्टोरी आहे ते तुम्हाला पप्पा सांगणार की काय आहे घराचं स्टोरी. आणि मेन म्हणजे घराचे इंजिनियर पप्पा आहे.
<laughs>
सांगा.
आमचं हे जे वर्धेचं घर आहे जे तुम्ही आता ब्लॉगमध्ये बघताय आदित्यच्या, ते खूप कष्टाने आणि मेहनतीने घाम गाळून आम्ही हे घर स्वप्नातलं उभं तयार केलेलं आहे. आणि हे सगळं मी शिवच्यासाठी बनवून ठेवलेलं आहे. खूप मेहनतीचं आणि कष्टाचं हे घर आहे आमचं.
इथूनच बोला अजून.
वर्धेचं हे जे घर तुम्ही आता आदित्यच्या ब्लॉगमध्ये बघताय, वर्धेचं हे जे घर तुम्ही बघताय ब्लॉगमध्ये आदित्यच्या, हे खूप कष्टाचं आणि मेहनतीचं आहे.
ते नको करू तिथं.
सुरुवातीचे जेव्हा आमची परिस्थिती चांगली नव्हती त्या काळात खूप मेहनत करून, कष्ट करून, घाम गाळून हे घर उभं केलेलं आहे. आणि आज हे सगळं त्याचं आहे, आदित्यचं आहे.
नाही बाबा, माझं काय तुमच्यामुळेच आहे.
ओके
हां, thank you so much पप्पा, तुम्ही दोन शब्द बोलले.
okay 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 okay.
Thank you. हो, दिसतंय का बरोबर? 1 मिलियन सेलिब्रेशन बघितलं असेल अनन्या ताईचं, ते आम्ही सेलिब्रेशन इथंच केलं होतं. आता खूप दिवस झाले काही तिथं काय सेलिब्रेशन काही नाही केलं आहे. लास्ट टाइम फक्त 1 मिलियन सेलिब्रेशन केलं होतं, 1 यूट्यूबचं तुम्ही बघितलं असेल काही, तो यूट्यूब इथंच बनवलं होतं. तुम्हाला घर दाखवलं आहे, आता मी तुम्हाला चक्की दाखवतो जी म्हणजे की आमची पीठ गिरणी, आणि माझ्या नावानंच आहे ती शिव पीठ गिरणी म्हणून. बघा तुम्हाला दाखवतो, हे आमची पीठ गिरणी आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवतो पीठ गिरणी. इकडे पप्पा पीठ गिरणी सांभाळतात. ही आमची पीठ गिरणी आहे. जे आमचं जुनं घर होतं तिथं पण आमची पीठ गिरणी होती. मग लॉकडाऊन मध्ये पप्पांना बोलले होते की आपण पीठ गिरणी पण चालू करू, तर मग आम्ही पीठ गिरणी चालू केली. तर मग पप्पा इथं असतात ना वर्धामध्ये, तर पप्पा आता इथं पीठ गिरणी चालू म्हणजे आहे पीठ गिरणीचा, तो इकडला व्यवहार पीठ गिरणीचा पप्पा सांभाळतात. कमेंट करून नक्की सांगा गाईस की पीठ गिरणी कशी वाटली तुम्हाला. अजून हा काटा आहे गाईस, याच्यावर वजन काटा आहे, याच्यावर मोजमाप करावं लागते. तुम्ही वर्धेची पीठ गिरणी बघितली असेल आमच्या घरची, जे पप्पाचा व्यवहार आहे म्हणजे की आमचा व्यवहार आहे तो. आणि कमेंट करून नक्की सांगा आमचं वर्धेचं घर कसं वाटलं. आणि खूप दिवसापासून काही इच्छा होती की तुम्हाला वर्धेचं घर दाखवायचं म्हणून. पुणेचं तुम्ही फ्लॅट तर बघितलं असेल, आता वर्धेचं तुम्ही घर पण बघितलं असेल. बघा हे आमचं वर्धेचं घर. आणि प्लीज कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला आमचं वर्धेचं घर आवडलं आणि आमची फॅमिली आवडली. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं एंड करू. स्पेशल ब्लॉग होता हा, स्पेशली फॉर वर्धेच्या घरासाठी. सो मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. बाय.